Welcome to Krishnavi Malani YouTube channel. आज मी बनवणार आहे टमाट्याची भाजी. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की जिरा, मोहरी, लसूण टाकून घ्यायचं आहे आणि कांदा एक चिरलेला मोठा कांदा टाकून घ्यायचा आहे. ह्याला व्यवस्थित फिरवायचं आहे, जास्त खरपूस नाही होऊ द्यायचं ह्याला. गॅस मोठाच ठेवायचा आहे. ह्यात मी आता हळद, लाल तिखट जास्त टाकली आहे कारण की टमाटे जे आहेत ते खूप आंबट आहेत. मीठ टाकलं आहे, काळा मसाला टाकला आहे आणि ह्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता तीन कापलेले टमाटे टाकून घ्यायचे आहेत आणि ह्याला परत व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहे कारळ्याचं कूट. कारळं आणि शेंगदाणे यांचं मी एक मिश्रण तयार केलेलं आहे, कूट घरी तयार केलेलं आहे, ते टाकलं आहे. आणि आता ह्यात थोडं पाणी टाकायचं आणि ह्याला परत एकत्र जीव करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही अजून दोन ग्लास एक ग्लास पाणी टाकून अशा पद्धतीने भाजीला एक छान उकळी आणू शकता. पातळ भाजी खूप टेस्टी लागते, तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. Thank you so much माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करा.